Shri Swami Samarth मंडळी, जय शिवराय. आता जो तुम्ही हा व्ह्यू पाहता आहेत ना, हा आहे माझ्या बेडरूमच्या गॅलरीमधून. आज पावसाने थोडी विश्रांती घेतली आहे बरं का, त्यामुळे छान वातावरण आहे, थंडगार वातावरण आहे आणि सगळ्यांची सुरळीत कामं चालू आहेत. तर त्याच्यासाठी वरुण राजाला धन्यवाद. आणि आता मी एक काम करत आहे, ते म्हणजे माझ्या बाबूच्या शाळेचं. मला काही ऑब्जेक्शन्स आहेत, ते मी त्यांना रिटर्नमध्ये देत आहे, जे मी मीटिंगमध्ये त्यांना सादर केले होते. चला, आज मला आहोंनी दिलं आहे सरप्राईज. आता मी, माझा बाबू आणि माझे आहो चाललो आहे डिनर डेटवरती आणि आम्ही चाललो आहेत कर्जतला. तर तुम्हाला दाखवीनच मी कुठे जाणार आहे. आणि बघा, आता हा जो तुम्हाला रस्ता दिसत आहे ना, हा आहे माथेरानचा एंट्रन्स. इथूनच माथेरानला जायला लोक येतात. हे बघा, हे आलो आहेत आता आम्ही the rootscafe म्हणून कर्जत हायवेलाच आहे. यांनी असं लाकडाच्या प्लेटवरती स्वतःचे सर्व मेन्यू लिहिलेले आहेत. इथे आहे पितळेची भांडी आणि हे एंट्रन्सला यांनी छान छान अशा वेगवेगळ्या कलर्सच्या बँगल्स लावल्या आहेत. ते एंटर करतानाच मन अगदी प्रसन्न होतं. हे छान छान कलाकुसर बघून ना खरंच असं वाटतं की अशी ठिकाणं खूप असावीत. आणि आज आम्ही ऑर्डर केलेली आहे misalpav. छान झणझणीत तर नव्हती, माइल्ड होती. आणि इथे आता दर्शन झाले आहे माझ्या शिवरायांचं. तर जय शिवराय मंडळी परत एकदा सर्वांना. आणि इथे बघत आहात, ही आहे बसण्याची स्पेस. ज्याला जसं स्पेसमध्ये बसायला आवडेल तसं त्यांनी बसावं. आता आम्ही बसलो होतो तिथे छानपैकी फक्त विटा होत्या आजूबाजूला, हे बघा अशी मातीची भांडी होती आणि ते खूप अँटिक पद्धतीनं सर्व लिहिलेलं आहे, जसं की तुम्हाला मी आता दाखवत आहे. इथे ही बुक्स आहे जुनी जुनी, रेडिओ आहे, ही छान छान पितळेची भांडी सुंदर ठेवलेली आहेत. अजिबात AC वगैरे काहीच नाही आहे बरं का. नैसर्गिक वातानुकूलित वातावरणात आम्ही बसलेलो आहे. इथे आहे ही छानपैकी छोटीशी सायकल आणि हा जुन्या काळातला कॅमेरा. आणि बघा, आता छानपैकी दर्शन झालेलं आहे, ते आहे माझ्या श्री स्वामी समर्थांचं. ह्यांनी धरलं ना एकदा. आणि आता वेळ झाली आहे मिसळनंतर चहाची. आम्ही छानपैकी चहा प्यायलो इथे. साखर तुमच्या मर्जीप्रमाणे तुम्ही घेऊ शकता. तर एवढं सुंदर मस्त वातावरणात आज आम्ही गेलो ना, खरंच आमची डिनर डेट आहे ना मस्तच झाली. खूप वर्षांनी आम्ही डिनर डेटला गेलो, ते सुद्धा आमच्या बाबूसोबत, आणि खूप छान झाली. बघा इथे हे सर्व बांधकाम, इथे विटा, इकडच्या जुन्या वस्तू, खरंच मन खूप प्रसन्न झालं. तर मंडळी, आता वेळ झाली आहे आपल्या नवीन सुविचाराची. तर आजचा आपला सुविचार आहे, जी व्यक्ती तसूभरही जिंकण्याची शक्यता नसताना हार मानत नाही, त्या व्यक्तीला ह्या जगातील कुठलीही शक्ती पराभूत करू शकत नाही. म्हणजे आपलं ध्येय गाठण्यासाठी आपण जे प्रयत्न करतो ते अगदी शेवटच्या श्वासापर्यंत केले पाहिजेत. जर आपण ते प्रयत्न करत राहिलो आणि आपण आपल्या प्रयत्नामध्ये सातत्य असेल तर ह्या जगातील कुठलीही शक्ती आपल्याला आपले ध्येय गाठण्यासाठी रोखू शकत नाही. यश हे आपल्या पदरात पडणारच आहे, हे ध्यानात ठेवा. तर आजचा हा माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्कीच करा. Thank you for supporting me.